जरा पण पोरांची संख्या जास्तच आहे बाप्पा, पोरींची संख्या कमीच आहे. पहिल्या जुन्या काळामध्ये पाच पाच सहा सहा लाख रुपये हुंडा होता पोरांना, आहे की नाही सरपंच साहेब? पण आता पोरींना हुंडे येत बघा. मग मला सांगा, मुलापेक्षा मुलगी बरी, दिवा लावती ती दोन्ही घरी. म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे, दादांनी पाचशे रुपयाचं बक्षीस दिलंय. नको सांगू, मग अशी सांगितलं पाचशे रुपयाचं बक्षीस दिलंय आणि त्यांनी फरमाईश केलंय की लेकीचं गाणं झालं पाहिजे, चिमणीचं गाणं झालं पाहिजे. ऐक्या चिमणी, लेकी मातीचा जन्म म्हणजे काचाच्या भांड्यासारखा. लेकीचं जर चांगलं झालं तर आई बापाला झोप लागते, लेकीचं जर चांगलं नाही झालं तसं काही मला इथं आढळलं नाही बरं का आल्यापासून. म्हणजे काय, आंबट वासावाला नवरा असला, लाल डोळं करणारा असला, आई बाप जमवणाऱ्याला शिव्या शाप देतात, मुर्द्याने आमचं घर दाखवलं त्याला, असं म्हणतात. बघा, घरामध्ये धनद्रव्य काही नको, वाडा नसला तरी चालेल पण जोडा पाहिजे, नाही का नाही? म्हणून मुलगी म्हणजे कशी आहे ही सांगायला पाहिजे. अठरा एकोणीस वर्ष तिचा सांभाळ करायचा, एके दिवशी लग्न करून द्यायचं आणि ती चिमणी जिथं तिची ओळख नसते त्या घरी तिला आयुष्य काढावं लागतं. असा महिलांचा जन्म आहे बघा. म्हणून या ठिकाणी सांगायचं आहे, आकाश शिंदे म्हणतात, ला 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 रत्नासारखी जतन केली, ती रत्नासारखी जतन केली. ओ आई, काय म्हणते तुमच्यासारखी वरमाई, बया चिमणी माझी उडून गेली, अहो चिमणी माझी उडून गेली,
माझी उडून गेली, माझी उडून गेली,
चिमणी रत्नासारखी जतन केली मी रत्नासारखी जतन केली बया मी रत्नासारखी जतन केली. हिचं नाव आहे हिंदवी. बाळा चंद्रा कशी आहे? चंद्रा कशी आहे चंद्रा? ती सुद्धा डान्स करते बर का, खूप सुंदर. म्हणजे आत्ताच्या लेकरांना सांगायची काही गरज नाही. म्हणून बघा एवढ्याची मोठी करायची आणि ती लोकांच्या घरी द्यायची, किती अवघड आहे. काळजाचा तुकडा हिरावून घेतल्यासारखा असतो. म्हणून म्हणायचंय चिमणी माझी उडून गा गेली, आता चिमणी माझी उडून गा गेली,
चिमणी माझी उडून ग गेली, बया चिमणी माझी उडून ग गेली.
आहा! माझी आई रडते पदराला धरून, माझी आई रडते पदराला धरून. महिला मंडळ, जसे तुमचे संसार आहेत तसे आमचे बी आहेत बरं का सगळ्यांचे. महाराष्ट्रातील सर्व कलाकाराचे संसार तुमच्यासारखेच असतात. आम्हाला बी संसार असतात, आम्हालाही घर असतात, आम्हालाही लेकरं बाळ असतात, दवाखाना असतो, पै पाहुणे असतात, पण पोटासाठी या ठिकाणी असे कष्ट करावे लागतात. म्हणून म्हणायचंय माझी ती आई रडते पदराला धरून आणि काय म्हणत आहे, माझी हरण चालली कळप सोडून, हरण चालली कळप सोडून.
माझी हरण चालली कळप सोडून, माझी हरण चालली कळप सोडून.
आहा! क्या बात है मुरलीबाई! तुम्ही चिमणी गाणं सांगितलंय का नाही? चिमणी गाणं सांगितलंय का नाही? बसा बघा, जावई.
बापूला तुमच्यासारखा सासरा म्हणत आहे. सासरा काय म्हणत आहे जावयाला? हा, जावयाला म्हणत आहे, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
सांभाळून जा बेगीन कागद लिवा, सांभाळून जा बेगीन कागद लिवा रे, सांभाळून जा बेगीन कागद लिवा, पण जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
जीव लावा पोरीला माझे जावई बुवा, जीव लावा पोरीला माझे जावई बुवा.
हो रे. क्या बात है. धरा धरा धरा. दुसऱ्या कडव्यामध्ये महिला मंडळ बाप म्हणत आहे लेकीला, लेक चालली नांदाया, बाप रडत चोरावानी. तुम्ही रडता, यांना रडाय पण येत बर का, यांना सुद्धा बाप सुद्धा रडतो. म्हणून लेक चालली नांदाया, बाप रडत चोरावानी. ओ हो, तिकून काहीतरी ऑर्डर आली आहे, काहीतरी सांगायचं आहे. काय मत आहे? बंद करायचं? धन्यवाद म्हणते तर होय. महिला मंडळ जोरदार टाळ्या वाजवा, त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा. मला वाटलं आता बंद करा, म्हणलं बरं झालं माझी माया आली आहे का नाही. म्हणून या ठिकाणी मला सांगायचं आहे माझ्या माता बहिणीनो, बाप रडतो चोरावानी, बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळी तो मोरावानी. बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळी तो मोरावानी.
बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळी तो मोरावानी. बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळी तो मोरावानी.
होऊ द्या गुरु, धीरे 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 धीरे.
गुरु गुरु गुरु. आहा. हेच आहे ते, तेच गाणं आहे. तुम्ही ध्यान देऊनच ऐका ना. आता नाही त्यांना काय वाटलं माहितीये का? आले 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 आले, दमच नाही निघला त्यांना. आलंच पाहिजे, अशी माणसं पाहिजेत. थांबा, वाजू नका. बर बर, पाचशे रुपये दे. हा महादेव दादा, महादेव दादा, महादेव महादेव, देवांचा देव महादेव, इतकं सुंदर त्यांचं नाव आहे महादेव. पाचशे रुपयाचं बक्षीस दिलंय आणि काय सांगितलंय माहित आहे? पाहुणं जेवला का नाही सांगितलं, ते नाही सांगितलं. दादांनी सांगितलं तुळशीचा अभंग झाला पाहिजे, हे की नाही? किती सुंदर फरमाईश आहे महिला मंडळ, तुमच्यासाठी सांगितले. अवस्था कशी पण गाणं कोणतं सांगितलंय. जोरदार टाळ्या दादांसाठी. हा बघा या ठिकाणी बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळी तो मोरावानी. बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळी तो मोरावानी. आहा
बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळीतो मोरवानी.
आहा मोरावानी मोरावानी.
बाप रडतो चोरावानी, अश्रू ढाळीतो मोरवानी.
आहा चलो. लेक काय म्हणते महिला मंडळ, लेक काय म्हणते लेक, काय करावं बाई? आई रडते, बाप रडतो, भरल्या डोळ्यानं पोरगी बघत आहे तर भाऊ सुद्धा रडत आहे, भावाला सुद्धा रडू येत आहे आणि माझ्या भावाला सुद्धा रडू येत आहे बर का. म्हणून या ठिकाणी मला म्हणायचं आहे, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा भाऊ रडतो गळ्यात पडून, माझा तो भाऊ रडतो गळ्यात पडून. आणि काय म्हणत आहे? माझी सोन्याची भावली मला चालली सोडून, सोन्याची भावली मला चालली सोडून,
सोन्याची भावली मला चालली सोडून, माझी सोन्याची भावली मला चालली सोडून.
चलो आहा. या ठिकाणी महिला मंडळ आपल्या भाभी बसलेल्या आहेत. मी भाभीसाठी या ठिकाणी एक कडवं गाणार आहे. भाभी जान, ये आपके लिए बेटी माँ से क्या कहती है? बेटी माँ से कहती है, क्या कहती है? मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, मैया तेरे आंचल की मैं तो ऐसी गुड़िया रे, तूने मुझे जन्म दिया मैया, तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है, मैया तूने मुझे जन्म दिया, तेरा घर क्यों बेगाना है. अहा. तेव्हा भाऊ त्या बहिणीला म्हणत आहे, महिला मंडळ, मैया पे क्या बीत रही, बहना तू ये क्या जाने, मैया पे क्या बीत रही, बहना तू ये क्या जाने, कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है, कलेजे के टुकड़े को रो रो के भुलाना है. सगळं काही झालं बघा, माझ्या माता बहिणींसाठी कडवं आहे. आहा, झालं सुरू. आता रंगीन कार्यक्रमाला तुम्ही सगळे शांतच बसलात. हाय, बसा बसा. असा भाऊ आहे आणि बहिणीसाठी म्हणत आहे. काय म्हणत आहे बरं भाऊ? सासरलाही बहीण निघाली, सासरलाही बहीण निघाली, भावाची लाडी. महादेव दादा, असं जर बहिणीला जर वाट लावलं तर बहीण परत येईल का? थोडं का व्हायना मनापुरतं थोडस तर रडलं पाहिजे ना तिला वाट लावताना, हाय का नाही महिला मंडळ? म्हणून सासरलाही बहीण निघाली या भावाची लाडी. पण मग अशीच मला साडी नेसवली बर का, म्हणून सांगायचंय, नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
माहेरची साडी नेसली माहेरची साडी.
पडतो अक्षरा डोईवरती, सनई चौघडा कानी गाती. पडतो अक्षरा डोईवरती, सनई चौघडा कानी गाती. राम जानकी कृष्ण रुक्मिणी, राम जानकी कृष्ण रुक्मिणी, शोभे ही जोडी. नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी,
नेसली माहेरची साडी, नेसली माहेरची साडी.
आहा. महिला मंडळ, लेक गरीबाची असू द्या श्रीमंताची असू द्या, एके दिवशी तिचं लग्न करून द्यावं लागतं. म्हणून शेवटच्या वळीमध्ये म्हणायचं आहे, ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली, ती ज्याची होती त्यानंच नेली. पाचशे रुपयावाला दादा, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया आज वायाला गेली,
आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, आम्ही लावलेली माया आज वायाला गेली.
मी रत्नासारखी जतन केली, मी रत्नासारखी जतन केली. अहो चिमणी माझी उडून गा गेली, चिमणी माझी उडून गा गेली,
चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, माझी.
अहो चिमणी माझी उडून गा गेली.